काय नीट सांग, कुठे गेलेलो आपण? इकडे या. मी सांगू? तू ये ना, तू सांग ना कुठे गेलेला. टी व्ही घ्यायला गेलतो. मग काय झालं? तू काय काय बघितलं तिकडे? केवढी मोठी टी व्ही बघितली आपण? टी व्ही केवढी होती? हा
खुशीचं टॉप आहे.
समूह.
समू, पप्पा काय बोलताय?
टी व्ही केवढी मोठी होती? केवढी मोठी होती टी व्ही?
दोन.
हां, दोन टी व्ही होत्या. इकडे बघ ना, इकडे बघ ना माझ्याकडे.
जेवला का तू?
चल इकडे ये, चल. तू एक मा हे बघ, गाडी फिरव एकदा, गाडी फिरव जोरात.
कमऱ्यामध्ये कमऱ्यात चल.
चल गाडी फिरव. तुझा कमरा कुठे? कमरा, कमरा कुठे तुझा? हा दाखव ना कमरा मला. तुझा कमरा दाखव कुठे. दाखव. चलो अंदर चलो. कमरा दिखाओ तुम्हाला मुझे. हे तुझ्या कमरा आहे काय? ओके. आणि आईबाबाचा कमरा कुठे आहे? आईबाबाचा कमरा कुठे आहे? आईबाबाचा हा कमरा आईबाबाचा आहे का? ओके. तू स्कूलला गेलेला का आज? नाही गेला? सुट्टी आहे तुला आज? क्या है काम? काय आज? क्या क्या काम काय? आ एक सॉन्ग बोल ना, एक सॉन्ग बोल, गाणं बोल एक. बोल गाणं बोल एक, पापाचं बोल गाणं. तुला कोण आवडतं? मम्मी पप्पा आवडतं तुला? अजून कोण आवडतं? अजून कोण आवडतं तुला? हां, दादा पण आवडतो तुला? कसं? पाटील म्हणाल तसं आहे ना? काय? आणि दादाने कुठला मोबाईल घेतला आता? आ?